मस्त अशी बघा शिळ्या चपातीपासून आपण आज एक नवीन रेसिपी बघणार आहे. त्याकरिता बघा इथं तीन ते चार शिळ्या चपात्या उरलेल्या होत्या आणि ह्या प्रकारे करून दिलं तर मुलेसुद्धा आवडीने खातील. बघा डाळीचं पीठ घेतलेलं आहे म्हणजे बेसन पीठ, त्यामध्ये बघा दोन ते तीन हिरवी मिरची, लसूण, जिरं मिक्सरला पेस्ट करून घेतली, ती टाकून घेतली डाळीच्या पिठामध्ये. एक ते दीड चम्मच काश्मीरी मिरची पावडर टाकली, एक चम्मच हळद पावडर टाकली, एक चम्मच थोडासा ओवा टाकला आणि आता तीळ टाकणार आहे आपण. खूप सुंदर अशी अप्रतिम ही रेसिपी आहे, खायलाही टेस्टी लागते. आणि आता कोथिंबीर टाकून घेतली मस्त अशी हिरवीगार आणि छान अशी ही झटपट अशी ही रेसिपी तयार होते. तुम्ही नक्की तयार करून बघा, सगळे आवडीने खातील आणि तुमच्या चपात्याही वाया जाणार नाही. आता चवीनुसार मीठ टाकले आणि छान असं बघा आपण आता हे पूर्ण भिजवून घ्यायचं. कालवल्यानंतर पान थोडं थोडं पाणी टाकून खूप पातळ पण करायचं नाही, खूप घट्टही करायचं नाही. आणि छान असं बघा आता हे आपण जसं आळूवडीकरिता भिजवतो तसं करून घ्यायचं. आता आपलं पूर्ण पीठ बघा मिक्स झालेलं आहे. नमस्कार, मी स्वाती, सोनाक्षी's व्हेज रेसिपीमध्ये तुमचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. खूप छान अशी ही रेसिपी आहे, अजिबात तुमची चपाती वाया जाणार नाही. आता बघा आपण जे डाळीचं पीठ भिजवलेलं होतं ते आता आपल्याला असं चपातीला लावून घ्यायचं आहे. तुम्ही एकदा जर बनवली तर नेहमी नेहमी ही रेसिपी तुम्ही बनवाल, खूप सुंदर लागते. आता बघा असं तुमच्या आवडीनुसार तुम्ही किती कसा लेयर द्यायचा तसा देऊ शकता. आणि बघा असं सगळं पोळीला लावून घ्यायचं. तुम्ही दोन चपात्यांचा सुद्धा करू शकता एकावर एक ठेवून. आता मी सिंगल चपातीचा तयार केलेला आहे आणि मस्त आता पूर्ण लावून झाल्यानंतर असा रोल करायचा आहे आपल्याला. आणि खूप सुंदर अशी ही बघा रेसिपी तयार होते. आणि असा रोल तयार करून आता वरतीसुद्धा थोडंसं मी पीठ आता हातानेच लावणार आहे. हाताने छान लागतं पीठ आणि बघू शकता तुम्ही चम्मचच्या साहाय्याने पण लावू शकता. आणि आता आपली बघा चप चपातीला आता मी मस्त असं लावून घेतलेलं आहे. आता आपण दुसऱ्या पण चपाती आपण तयार करून घेणार आहे. आणि मी पातेल्यामध्ये पाणीसुद्धा तापवायला ठेवलेलं आहे. आता थोडीशी वरती तीळ भुरभुरायची म्हणजे छान लागते आणि तळ आपल्याला तळून करायचे आहे. तुम्ही नक्की ही रेसिपी ट्राय करा. आता बघा दुसरी चपाती पण आपण घेतलेली आहे. तसंच आपण तीच प्रोसेस आपण करणार आहे आणि असंच रोलसुद्धा आपल्याला करून घ्यायचा आहे. पूर्ण चपातीला बघा लावून घेतलेला आहे आणि मस्त असं बघा आता मी ह्या प्रकारे करते म्हणजे चाळणमध्ये पण मग आपला रोल छान बसल. आधीचा थोडासा लांब झाला, थोडा बसायला त्रास होतो, मग आता मी ह्या प्रकारे करते आहे, तुम्ही पण करू शकता. आणि आता असा रोल करायचा आहे आणि परत थोडं थोडं पीठ लावलं तरी छान होतं. आणि बघू शकता आता बाहेरून पण लावून घ्यायचं आहे. आणि पूर्ण आता बघा आपलं रोल आता मी तयार केलेले आहे. आणि आता मी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवले होते आणि माझ्याकडे दोन ते तीन अळूवडीचे पानं उरले होते, काही पीठ उरलं त्याला पण मग मी लावून घेतलेलं आहे.
आणि आता मी ते पण ठेवणार आहे पुढं. आता बघू शकता मी अशी तीळ टाकलेली आहे वरतून परत आणि गरम पाण्यावर ठेवली, झाकण ठेवून घेतलं आणि मला लक्षात नाही राहिलं, मग मी नंतर आळूवडी पण ठेवली होती बघा साईडला दिसते आहे. आणि अशी मस्त तीळ टाकल्यानंतर खूप छान अशी ही रेसिपी झटपट होते. आता हे रोल आता आपण चाकूच्या साहाय्याने मध्ये टाकून बघणार आहे. जर पूर्ण क्लीन आलं तर मग आपले रोल छान शिजलेले आहे शिळ्या चपातीचे. आणि छान असे बघा आता ते काढून घेतले आणि गार झाल्यानंतर कट करून घ्यायचे आहे आपल्याला आळूवडीसारखे. खूप सुंदर अशी रेसिपी आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. मला कमेंटमध्ये सांगा. जर माझी रेसिपी तुम्हाला आवडत असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा मी थोडंसं गरम काढलं म्हणून असं चिटकून गेलं. आता हे गार होऊ दिलं मी आणि नंतर आता आपल्याला कट करायचं आहे. आणि किती सुंदर बघा झालेले आहे. तुम्ही नक्की एकदा ही रेसिपी ट्राय करून बघा. आता असं आपल्याला कट करून घ्यायचं आहे चाकूच्या साहाय्याने. बघू शकता अगदी भाकरवडीसारखं दिसतं आहे आणि अप्रतिम ही रेसिपी लागते. बघू शकता आता मी हे पूर्ण कट करून घेणार आहे. बघू शकता किती सुंदर रोल तयार झालेले आहे. आता मी पूर्ण कट करून घेते आणि बघा पूर्ण कट करून घेतलं. आता एक एका कढईमध्ये मी लोखंडी कढईमध्ये तेल तापवायला ठेवलं होतं. तेल छान तापू द्यायचं, अजिबात कोमट तेलात टाकायचं नाही. तेल छान गार झाल्यानंतर आता आपल्याला एक एक वडी सोडायची आहे आणि छान असं खरपूस आपल्याला तळून घ्यायचं आहे. तुम्हाला कितपत कसं आवडतं, कडक अजून जास्त लाल झालेले आवडत असेल अजून जास्त लाल होऊ द्या आणि मीडियम आवडत असेल तुमच्या आवडीनुसार तुम्ही तळून घ्या. आणि आता बघू शकता आपल्याला आता पलटवून घ्यायचे आहे. किती सुंदर दिसत आहे बघा. नक्की ट्राय करा ही रेसिपी. तुम्ही मुलांना देऊ शकता, खूप आवडीने खातील. अशी शिळी चपाती खायला नाकारतात मुलं पण आणि घरचे पण. आणि ह्या प्रकारे केलं तर ते वाट बघतील पोळ्या किती उरलेल्या आहे असं. आता बघू शकता आपण काढून घेणार आहे रोल, आपले तळून झालेले आहे मस्त. मी पलटवून घेतलं, माझ्या हातून मेथीचं पानसुद्धा तेलामध्ये पडलं होतं, मी काढून घेतलं. आणि आता मस्त असं बघा फ्राय करून घ्यायचं आहे. अतिशय सुंदर मस्त खुसखुशीत छान अशा ह्या आपल्या शिळ्या चपातीचा नाश्ता आहे आणि झटपट पण होतो मस्तपैकी. आता आपण सगळ्या तळून घेणार आहे. दुसऱ्या पण मी बघा टाकलेल्या आहे. आता बघू शकता आपली रेसिपी तयार झालेली आहे, किती सुंदर दिसते आहे आणि आपण खाण्यासाठी तयार आहोत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते, मस्त झालेले आहे. श्री स्वामी समर्थ.